अंधाराचा फायदा घेऊन अडवून दरोडा घालणाऱ्या 8 आरोपीच्या मुसक्या आवळून त्यांच्याकडून गुन्ह्यातील 2 लाख रुपये आणि गुन्ह्यात वापरलेल्या 3 मोटरसायकली असा एकूण 4,55,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा उघडकीस आणण्यात आला. फिर्यादी नामे गजेंद्र सिंह बनुजी चावडा, वय 48, व्यवसाय नोकरी, राहणार डडियाल, तालुका विसनगर, जिल्हा मेहसाणा, राज्य गुजरात, सध्या राहणार श्रीराम अपार्टमेंट, जुना पुणा नाका, सोलापूर. हे मार्केट यार्ड येथून त्यांच्या घरी ॲक्टिव्हा मोटरसायकलवरून जात असताना जुना कारंबा नाका येथे गतिरोधकाजवळ बर्गमॅन मोटरसायकल तसेच शाईन मोटरसायकल, युनिकॉर्न मोटरसायकलवरून अनोळखी 8 इसम फिर्यादीच्या मोटरसायकलजवळ येऊन त्यांची मोटरसायकल अडवून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्यांच्या ॲक्टिव्हा मोटरसायकलच्या डिक्कीतील एकूण 25 लाख रुपये रोख रक्कम, कागदपत्रे असलेली बॅग जबरदस्तीने हिसकावून घेऊन पळून गेले म्हणून त्यांच्याविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल होता. नमूद गुन्हा नोंद झाल्यापासून गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत तसेच दुय्यम पोलीस निरीक्षक दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या D.B पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक क्षीरसागर आणि पथकाने तात्काळ तपास सुरू करून आरोपितांचा शोध सुरू केला. कौशल्यपूर्ण तपास करून आरोपी शाहिद अब्दुल गनी शेख, सोहेल हनीफ शेख, अमर फारुख जलाल शेख, मझहर युनुस बागलकोटे, समीर राज अहमद सय्यद, मोईन शिकत शेख, जमीर रफिक शेख, अल्लाबख्श कादर सय्यद यांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडील गुन्ह्यातील रोख रक्कम 2 लाख आणि गुन्ह्यात वापरलेल्या 3 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. त्यांच्याकडून गुन्ह्यातील उर्वरित रक्कम आणि मुद्देमाल हस्तगत करण्याची कारवाई सुरू आहे. सदर 8ही आरोपितांना अटक करण्यात आली असून त्यांची 4 दिवसीय पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आली आहे.